मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील अमृतांजन ब्रिजवर काही हौशी आणि हुल्लडबाज दुचाकीस्वारांनी धोकादायक स्टंटबाजी करत वाहतूक नियमांची पायमल्ली केली आहे. एका चाकावर दुचाकी चालवण्याचे अजब प्रकार येथे पाहायला मिळाले, ज्यामुळे मोठा अपघात होऊन अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त होण्याचा धोका निर्माण झाला आहे. सध्या सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असून शनिवार रविवारच्या सुट्ट्यांमुळे पर्यटक आणि रायडर्स मोठ्या संख्येने लोणावळा आणि खंडाळा येथे फिरायला येत आहेत. त्यातच रविवारी अमृतांजन ब्रिजवर थांबून काही दुचाकीस्वार जीवघेणे स्टंट करत होते. त्यांच्या या बेजबाबदार कृत्यामुळे इतर वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना मोठा धोका निर्माण झाला होता. अशा प्रकारच्या स्टंटबाजीमुळे केवळ स्टंट करणाऱ्यांचाच नव्हे तर रस्त्यावरून जाणाऱ्या इतरांचाही जीव धोक्यात येतो. प्रशासनाने यावर तात्काळ कठोर कारवाई करावी आणि अशा घटनांना आळा घालावा, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.